लहानपणापासूनच काँग्रेस विचारधारेशी निष्ठा ठेवत पक्षात सक्रिय सहभाग घेणारे साजिद मनसूर मकानदार यांची काँग्रेस इचलकरंजी शहर अल्पसंख्याक विभागाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड काँग्रेस प्रदेश सरचिटणीस शशांक बावस्कर यांच्या प्रमुख उपस्थितीत शहर काँग्रेस अध्यक्ष संजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर करण्यात आली. साजिद मकानदार हे लालनगर, जाधवमाळा व म्हसोबा मंदिर परिसरात वास्तव्यास असून त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत ही जबाबदारी त्यांच्यावर सोपविण्यात आली आहे. युवक, महिला आणि नागरिकांमध्ये त्यांचा जनसंपर्क उत्तम असून त्यांच्या संयमी आणि कार्यक्षम भूमिकेमुळे ही निवड होत असल्याचे नेते मंडळींनी सांगितले. यावेळी खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटचे चेअरमन राहुल खंजिरे, काँग्रेस शहर उपाध्यक्ष बाबासाहेब कोतवाल, विधानसभा अध्यक्ष युवराज शिंगाडे, युवक अध्यक्ष प्रमोद खुडे, डॉक्टर खिलारे, सचिन साठे, अलिशा आवळे, महिला कार्याध्यक्ष बिस्मिल्ला गैबान, अंकुश लाखे, लखन देसाई, ऋत्विक सोनवणे, सुभाष कांबळे, बसप्पा कट्टीमणी, करण साळे, अरुण जावळे, श्रीधर माने, बिरू गेजगे, विशाल कांबळे, दादा बनसोडे, आसिफ तराळ यांच्यासह अनेक युवक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.